ना ग.
हा, या नूडल्स खायला. हो घ्या, तुम्हाला खायचं ना? तर आमची चालली साफसफाई. दसरा काढलाय आम्ही, दसरा. हे बघा, सगळं किचन खाली केले, सगळं धुवून घासून बिसून चालले. हे आमच्या मॅडम. तर हे बघा, सगळे भांडे काढले, सगळे भांडे. हे बघा, बाहेर पण आणून ठेवले, इथं बाहेर घासायचे आता. आज दुकानाला सुट्टी, तर मला आज सगळं आवरूनच घ्यावं. हे किती पसारा. चला, घासा पटपट भांडे. तर मी चालले दुकानात. बहिणीला लावलं काम बघा. घासा पटपट भांडे आणि मी चालले आता दुकानात. हे बघा, मॅडम घासायल्यात आमचे भांडे. मग सगळी साफसफाई केली. हा. चलो, बाय बाय करा. आता आले दुकानात, तर बघू शकता कालचा किती पसारा पडलेला आहे. आता एवढ्या साड्याला हात शिलाई करायची आहे. पहिलं ना हे सगळं आवरूनच घेते, सगळ्या साड्याला हात शिलाई करते आणि नंतर ब्लाऊज शिवायला लागते. हा ना, लईच राडा दिसायला लागला, लई पसारा दिसायला. एवढ्या साड्या केल्यात काल, साहेबाला सुट्टी होती काल, तरी पण अजून एवढ्या राहिल्यात. किती फॉल आहेत हे. अजून 8 फॉल आहेत. सगळं पटापटापटा आवरते. आणि मी आले आत्ताच म्हणजे, आणि मग थोडंसं आवरू लागलं बहिणीला, तिला म्हणलं तू घास आता भांडे वगैरे. हा ना, थोडं साफसफाई चालली होती घरचं, घरात पण बघावं लागतं ना, नाही तर लय घाण झालं होतं सगळं. दुकाना उठपळ दुकानात म्हणलं ना. चला तर लागले आता कामाला. आता पटापटा एवढ्या जेवढ्या साड्या आहेत का सगळ्या साड्याला घेते हात शिलाई करून. हे बघा, मग काल एवढ्या मोठ्या साड्या केल्या. आता मला तर किती वाजता त्या म्हणजे दोन तास तर लागतीलच एवढ्या साड्या हात शिलाई करायला. छान वाटतं ना नाकातलं, कालच घेतले बरं का, 1300 रुपयाचं आहे, 4 खड्याचं आहे. पहिलं ना बहीण केलंय माझ्या बहिणीनंच पैसे दिले बरं का. तर सगळ्या साड्या झालेल्या आहेत हात शिलाई करून. बघा सगळ्या खुर्चीवर ठेवल्या, घड्या पण नाही घातल्या. जेवढ्या साड्या होत्या का कालच्या, जेवढ म्हणजे पिको करून ठेवलेल्या, तर सगळ्या साड्या झालेल्या आहेत हात शिलाई करून. हो, 10-15 होत्या साड्या. तर सगळ्या ब्लाऊजला हुकं पण लावून घेतलेले आहेत पटापट पटापट. आणि या ब्लाऊजला खूप छान अशी डिझाईन केलेली दाखवते मी तुम्हाला.
मस्त बिगी डिझाईन पण केलेली. हा मग आणि आता एवढं झालंय का, नंतर भरपूर ब्लाऊज आहेत अजून कट करायचे, तर साड्या पण आहे अजून भरपूर. मग काय लागा कामाला. तर कट करून 3 ब्लाऊज शिवलेत आज. आणि सगळे जेवढे ब्लाऊज होते का सगळ्यांना हुक लावले. आणि एवढ्याच नाही, इथं एवढ्या साड्या आहेत, बाकीच्या जे अर्जंट होत्या का देऊन टाकल्यात. एवढ्या साड्या, एवढे ब्लाऊज, 3 ब्लाऊज शिवले. 3 म्हणलं तरी म्हणजे 2 प्रिन्सेस आहे आणि एक कटोरीचं, असे 700 <laughs> 700 रुपये. मग 700 आणि तेवढ्या 10-15 साड्या हात शिलाई करल्या, मग 1000 रुपयाचं काम होतंच रोज. तर आता 9 वाजले, जायचंय घरी, तर चला. बापरे. तर आता आले घरी, तुम्हाला दाखवते. माझ्या बहिणीनं सगळं साफ बीप मस्त करून ठेवलेले, सगळे भांडे भिंडे, सगळे भांडे घासले. हे बघा मस्त सगळं सगळं साफ करून ठेवलेले, सगळा पसारा असं ठेवलेला आहे. कलर पण गेलेला आहे, आता कलर दिवाळीला देणार आहे. हा ना. तर सगळे भांडे रॅक होतं इथं, रॅक ना म्हणलं आता दोघांसाठी किती थोडेसेच भांडे ठेवायचे, बाकीचे सगळे भांडे हे करून ठेवले बेडमध्ये ना, घासून बिसून सगळे ठेवलेत. हे किचन बिचन सगळं मांडून ठेवलं चांगलं मस्तपैकी. आणि ती गेली आजच, आजच गेली, राहायचं होतं तिला पण थोडंसं काम होतं तिला, त्यामुळे गेली ती. आणि किती आवाज घुमतो, सामान काही नाही ना, फ्रीज पण नाही आमच्याकडं, हो फ्रीज पण नाही, मांडणी पण नाही, गरीब माणसं काय करणार आहे, फ्रीज पण नाही आमच्याकडं, <laughs> मांडणी पण नाही आहे. मग काय मस्त सगळं साफबीप करून ठेवलेलं आहे. तर असं मोकळं मोकळं वाटतं ना, तर लय असा आवाज घुमतोय सगळं. तर बघा आमचं किचन आणि हे हॉल बिल मस्त तिनं म्हणजे सगळं असं हे करून ठेवलेलं आहे. बघा देवाचं पण, हे बघा आमचं देवघर कसं आहे, छान आहे ना. हा <laughs> एवढी मोठी TV काय कामाची नाही, त्याच्यात काय रिचार्ज नाही काय नाही, उगाच आहे <laughs> TV म्हणून. अरे बापरे, आता करायचा स्वयंपाक. तर चलो बाय बाय, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आम्ही आलो बघा चायनीज खायला, नूडल्स. आता वाजले 10.
चला म्हणलं आता नूडल्सच खायचं, रोज रोज भाकरभाजी खाऊन कटाळा आला. हे मस्त बिर्याणी खाऊन आले आहे का नाही? मग मी म्हणलं मला पण खायचे नूडल्स, तर आम्ही आलो आता नूडल्स खायला. हे बघा highway, Pune highway, Pune highway, Pune. तर या नूडल्स खायला. कसं बनवतात. तर खाल्ले नूडल्स आणि आता चाललोय. आता आता काय खाऊ घालता?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही,
हा फालुदा.
बदाम शेक. फालुदा खायचा? बघा पुणे हायवे ट्रॅफिक.
तुझं नाव मा.
मस्त पैकी आता बदाम शेक. तुम्हाला घ्यायचं?
उडा मारले आर पार 5 दिवस होते, फक्त एवढा पापत्र काय होल मारून दिले.
ते चेरी बिरी टाकू राहिले ते.
चेरी नका टाकू हं.
ए.
नाही, चेरी नाही टाकणार.
बोलला मला की
चेरी नाही आहे ती.
हे
टाकली का? जाऊ द्या आता, राहू द्या.
नाही टाकत होतं ना.
ठीक आहे, जाऊ द्या. तुम्हाला तुम्हाला काय घ्यायचं?
कोणी म्हणलं म्हणलं मी नाही बाबा म्हणलं, मला काय संबंध नाही.
हा, कुल्फी घेतली.
सांगतो म्हणलं प्रत्येकाला.
तर या बदाम शेक खायला. गणमाय बघा मग तिकडं 10 रुपयाचं, इकडं 50 रुपयाचं. 10 रुपयाची आईस्क्रीम आणि बदाम शेक, आणि बदाम शेक 50 रुपयाचा. <laughs> अरे रे रे, मग माय.